काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात आता भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज राज्यभर नाना पटोले यांच्या विरोधात भाजप युवा मोर्चा आंदोलन करणार आहे. युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन करणार अशी माहिती मिळते. नाना पटोले यांनी कार्यकर्त्याला पाय धुवायला लावल्यानंतर आता भाजपानं हा आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभर आज भाजपाकडून ही आंदोलनं होणार आहेत आणि भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हो, खूप दुर्दैवी तो व्हिडिओ आहे. मी तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर तो काल पाहिला आणि मला असं वाटतं त्यांच्याकडूनही स्पष्टीकरण पक्षाकडून आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडे काही विषयच राहिले नाही, त्याच्यामुळे आमच्याकडून काही झालं की राज्य पातळीचा दौरा आपलं आंदोलनं ते करत राहतात. त्याच्यामुळे सत्तेत असलेल्या पक्षाकडे मूळ मुद्दे नीटची परीक्षा, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार या विषयांवर पडदा टाकायचा, याच्यासाठी हे भारतीय जनता पक्षाचे अतिशय केविलवाणी प्रयत्न आहेत.
नाना पटोलेसारखा म्हणजे काय म्हणावं, नाना पटोले इतक्या खालच्या लेवलला गेले आहेत की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहे. या महाराष्ट्रात देशाला अशोभनीय प्रकार नाना पटोलेंनी केला आहे. गुलामगिरीची भाषा, गुलामगिरीमध्ये जसा देश होता, इंग्रजाच्या काळात देश होता, पुन्हा हा इंग्रजाचा काळ काँग्रेसने आणलेला आहे. इंग्रजाच्या काळातली जी काही मानसिकता होती ती नाना पटोलेंनी स्वीकारलेली आहे. नाना पटोलेचा मी निषेध करतो.